नमस्कार, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण फेब्रुवारी 2024च्या उरलेल्या चालू घडामोडी बघणार आहोत. चला लगेच सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, PV Narasimha Rao यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. ते कोणत्या काळात भारताचे पंतप्रधान होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, 1991 ते 1996. PV Narasimha Rao हे 1991 ते 1996च्या काळामध्ये पंतप्रधान होते. त्यांना नुकताच यावर्षी मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. ते सलग 8 वेळा लोकसभेचे सदस्य म्हणून निवडून आले होते. तसेच ते आंध्र प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा होते. पंतप्रधान म्हणून जी कारकीर्द होती त्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी परराष्ट्र, गृह आणि संरक्षण या खात्यांमध्ये काम केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2, हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अ, MS Swaminathan. MS Swaminathan यांना हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. हा प्रश्न यासाठी महत्त्वाचा आहे कारण त्यांनासुद्धा यावर्षी मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यांना भारताचे चारही पद्म पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आणि असे ते पाचवे व्यक्ती ठरलेले आहेत. तसंच त्यांना 1987 साली जागतिक अन्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र सरकारने नुकतीच मंजुरी दिलेला शक्तिपीठ महामार्ग गोव्याला महाराष्ट्रातील कोणत्या शहराशी जोडणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, नागपूर. 805 किलोमीटर लांब असलेला हा शक्तिपीठ महामार्ग गोव्याला महाराष्ट्रातून नागपूरशी जोडणार आहे. महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यांमधून तो जाणार आहे. ते 12 जिल्हे म्हणजे वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हे आहेत. चौथा प्रश्न बघूया. केंद्र सरकारची हर घर जल योजना राबवण्यात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर गुजरात होय. केंद्र सरकारच्या हर घर जल योजनेअंतर्गत देशातील 14.28 कोटी कुटुंबांमध्ये घरात नळ बसवण्याची योजना आहे. त्या योजनेमध्ये गुजरात हे प्रथम क्रमांकावर आहे, तर महाराष्ट्र हे चौथ्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या क्षेत्रात AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने गुगलसोबत करार केलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कृषी व आरोग्य. कृषी व आरोग्य या क्षेत्रात AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने पुण्यामध्ये गुगलबरोबर सामंजस्य करार केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 6, भारताने कोणत्या देशासोबत फ्री मुवमेंट रेजिम करार केला होता जो नुकताच रद्द करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे म्यानमार. म्यानमार देशाबरोबर भारताने 1970 साली फ्री मुवमेंट रेजिम करार केला होता, ज्यामुळे म्यानमार आणि भारताच्या सीमेजवळ राहणाऱ्या लोकांना कागदपत्राशिवाय 16 किलोमीटर अंतरापर्यंत एकमेकांच्या प्रदेशात जायला परवानगी होती. परंतु नुकत्याच म्यानमारमधल्या अशांततेच्या बॅकग्राऊंडवर भारत सरकारने हा करार रद्द केला आहे. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र सरकारचा यावर्षीचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शशिकांत उर्फ नाना मुळे. शशिकांत उर्फ नाना मुळे हे प्रसिद्ध तबलावादक आहेत आणि महाराष्ट्र सरकार हे पंडित भीमसेन जोशी पुरस्कार शास्त्रीय संगीत आणि वादनातील विशेष कामगिरीसाठी देतं. यावर्षी तो पुरस्कार नाना मुळे यांना प्राप्त झालेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. ऑस्ट्रेलियातील पर्थ येथे पार पडलेल्या हिंदी महासागर परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ड एस जयशंकर. एस जयशंकर हे आपल्या भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत आणि त्यांनी हिंदी महासागर परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. या परिषदेमध्ये जवळपास 22 असे देश आहेत ज्यांना हिंद महासागराचा म्हणजे इंडियन ओशनचा किनारपट्टी लाभलेली आहे. यावर्षीची या परिषदेची थीम ही स्थिर आणि शाश्वत हिंद महासागराच्या दिशेने अशी होती. प्रश्न क्रमांक 9, महात्मा गांधी यांना समर्पित बापू टॉवरचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. बिहारमध्ये पाटणा येथे 4 फेब्रुवारी 2024ला महात्मा गांधी यांना समर्पित बापू टॉवरचं उद्घाटन झालेलं आहे. या टॉवरची उंची 120 फूट आहे. बघूया 10वा प्रश्न, दरवर्षी कोणत्या कालावधीत वन अग्नी सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर 1 ते 7 फेब्रुवारी आहे. 1 ते 7 फेब्रुवारी या आठवड्यामध्ये वन अग्नी सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येतो. उन्हाळ्यामध्ये जंगलांमध्ये वणवा पेटण्याचं जे प्रमाण असतं त्याच्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा सप्ताह साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या देशाने नुकतेच भारतीय नागरिकांसाठी व्हिसाची अट रद्द केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क इराण. इराणच्या पर्यटन खात्याने नुकत्याच 33 देशांसाठी व्हिसाची अट रद्द केलेली आहे, ज्यामध्ये भारताचा सुद्धा समावेश आहे. प्रश्न क्रमांक 12, हिमाचल प्रदेश राज्यात फुलपाखराची कोणती प्रजाती देशात पहिल्यांदाच आढळून आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डस्टेड अपोलो.
डस्टेड अपोलो हे अतिशय दुर्मिळ फुलपाखराची प्रजात आहे आणि ती अविनाश ठाकूर आणि गजिंदर वर्मा यांना चंबा येथील मणिमहेश तलावाच्या ट्रेक दरम्यान आढळून आली होती. डस्टेड अपोलो ही अतिदुर्मिळ फुलपाखराची प्रजाती आपल्याला हिमालयातील लडाखपासून पश्चिम नेपाळपर्यंत आढळतं. प्रश्न क्रमांक 13, सर्वात जास्त अंतराळात राहण्याचा विक्रम नुकताच कोणी केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब ओलेग कोनोनेका. ओलेग कोनोनेका यांनी गॅनेडी पाडेलका यांचा 878 दिवस अंतराळात राहण्याचा विक्रम मोडलेला आहे आणि ते 5 जूनला 1000 दिवस पूर्ण करणार आहेत. ओलेग कोनोनेका हे रशियाचे अंतराळवीर आहेत. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या नवीन मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ किती लाख वार्षिक उत्पन्न असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 2 लाख. 65 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिक जे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत आणि ज्यांचं उत्पन्न 2 लाखापर्यंत आहे त्या सर्वांना वयोश्री योजनेचा लाभ घेता येणार आहे. वृद्धत्वामुळे येणाऱ्या समस्यांवर मात करून त्यांना सन्मानाने जगता यावं यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना जाहीर केलेली आहे. बघूया पुढचा प्रश्न. कोणत्या भारतीय संगीत बँडला संगीतातील सर्वोत्कृष्ट ग्रॅमी अवॉर्ड मिळाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शक्ती. शक्ती हा भारताचा फ्युजन संगीत बँड असून त्यांच्या this moment या अल्बमला यावर्षीचा सर्वोत्कृष्ट ग्रॅमी अवॉर्ड मिळालेला आहे. शक्ती बँडची स्थापना 1973 साली झालेली आहे. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्र राज्यात कुठे बिबट्या सफारी निर्मिती करण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जुन्नर. जुन्नर हा तालुका पुण्यामधला आहे आणि तिथे बिबट्या सफारी निर्मिती करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने नुकतीच मान्यता दिली आहे. प्रश्न क्रमांक 17, केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर संजय जाजू हे आहे. संजय जाजू हे तेलंगणा केडरचे 92 सालचे IAS officer आहेत. त्यांनी अपूर्व चंद्रा यांच्याकडून नुकताच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदाचा पदभार स्वीकारला आहे. तर अपूर्व चंद्रा हे आता आरोग्य विभागाचे सचिव आहेत. प्रश्न क्रमांक 18, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 4 फेब्रुवारी. 4 फेब्रुवारीला जागतिक कर्करोग दिन साजरा होतो. यावर्षीच्या जागतिक कर्करोग दिनाची theme close the care gap ही होती. 19वा प्रश्न बघूया.
लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांना केंद्र सरकारने कोणत्या साली पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर 2015 साल. 2015 साली लालकृष्ण अडवाणी यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला होता, तर यावर्षी त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. ते 2002 ते 2004 या कारकिर्दीमध्ये भारताचे उपपंतप्रधान होते. त्यांना 50वा भारतरत्न पुरस्कार नुकताच जाहीर झालेला आहे. 20वा प्रश्न, राजस्थान राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर एम. एम. श्रीवास्तव हे आहे. न्यायमूर्ती एम. एम. श्रीवास्तव यांची निवड राजस्थान राज्याच्या मुख्य न्यायाधीशपदी झालेली आहे, तर उत्तराखंड राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी ऋतू बहारी यांची निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्र राज्यातील अमळनेर येथे कितवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 97वे. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे 2 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी या कालावधीमध्ये अमळनेर येथे पार पडले. प्रश्न क्रमांक 22, राधा रतुडी यांची डॅश डॅश राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी निवड झालेली आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. राधा रतुडी या 1988 सालच्या बॅचच्या IAS officer आहेत. त्यांनी आत्ता नुकताच उत्तराखंड राज्याचा मुख्य सचिवाचा पदभार स्वीकारला आहे. 23वा प्रश्न, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25मध्ये PM आवास योजनेअंतर्गत पुढील 5 वर्षात किती घरे बांधण्याची घोषणा करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 2 कोटी. फेब्रुवारी महिन्यात जाहीर झालेल्या या अर्थसंकल्पामध्ये पुढील 5 वर्षात तब्बल 2 कोटी घरे बांधण्याची घोषणा करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 24, केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25मध्ये कॉर्पोरेट कर 30% किती टक्क्यावर आणला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 22%. 30% असणारा कॉर्पोरेट कर आता या वर्षीपासून 22% आलेला आहे. शेवटचा आणि 25वा प्रश्न, झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झाली? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न सोपा आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. जर का तुम्हाला आजचा हा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटला असेल तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा. अशाच चालू घडामोडींच्या प्रश्नांचा व्हिडिओ घेऊन आम्ही नक्की पुन्हा येऊ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.